नमस्कार मित्रांनो, Vastu Vision या प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आला जी प्लस थर्टीन स्टोरेजचा टॉवर, जो की डोंबिवली स्टेशनपासून ड्रायव्हिंग डिस्टन्सवर पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे आणि समोरचा आहे बस स्टॉप. आणि आपण पाहू शकता बस बसमधून तुम्हाला टेन रुपीज तुम्हाला द्यायचे असतात. आपण पाहताय बिल्डिंगचा कंपाऊंड, यामध्ये तुम्हाला ॲम्युनिटीज वगैरे सर्व मिळणार आहे. आपण पाहताय two B H K, two B H केच्या समोरच दोनच फ्लॅट आहेत. यामध्ये आपण जोडी फ्लॅट सुद्धा करू शकता, two B H K two B H K. हा आहे आपला लिव्हिंग रूम, समोरच बाल्कनी, अडीच फीटची बाल्कनी दिलेली. हा आपला व्ह्यू आहे, सुंदर असा व्ह्यू आहे आपल्या बाल्कनीमधून. मित्रांनो, लिव्हिंग रूम आहे आपला नऊ बाय चौदा. राईट साईडला समोरच डायनिंग स्पेस दिलेला आहे, तो आहे तीन बाय सातचा. आपण वळूयात किचनकडे. किचन आहे आपला सात बाय नऊ, डुएल प्लॅटफॉर्म दिलेला आहे, फुल टाइल्स वॉल दिलेला आहे. राईट साईडला फ्रीज फ्रीजसाठी स्पेस दिलेला आहे. पुन्हा एकदा आपण समोर ड्राय बाल्कनी बघता, अडीच फीटची ड्राय बाल्कनी दिलेली आहे. यामध्ये तुम्ही वॉशिंग मशीन ठेवू शकता. यामध्ये इलेक्ट्रिक आणि वॉटर कनेक्शन सुद्धा दिलेलं आहे. पुन्हा एकदा आपण किचनमधून आपला व्ह्यू पाहू शकता. पुन्हा एकदा आपण किचन पाहूयात. यामध्ये आपल्याला वन बी एच के सुद्धा अवेलेबल आहे, वन आर के सुद्धा अवेलेबल आहे. वन आर के आपला जातो बावीस लाख आणि वन बी एच के जातो thirty seven point ninety nine lakhs. आपण पाहताय मित्रांनो टॉयलेट, टॉयलेटमध्ये इंडियन टॉयलेट दिलेला आहे. टॉयलेटची साईज आहे चार बाय सहा. समोरच आहे फर्स्ट बेडरूम, बेडरूमची साईज आहे नऊ बाय नऊ. समोरच आहे परत अडीच फीटची बाल्कनी. पुन्हा एकदा आपण व्ह्यू पाहूयात. मित्रांनो, आपल्याला पाहून झालेला आहे पंधरा मिनिटं. पंधरा मिनिटानंतर आपण पुन्हा एकदा आपण पाहू शकता बस गेलेले, सेकंड बस आहे. ट्रॅव्हलिंगला तुम्हाला ट्रॅव्हलिंगसाठी सुद्धा काही त्रास नाही. बस पंधरा पंधरा मिनिटाला येते आणि ऑटोसुद्धा आपल्याला बिल्डिंगच्या बाहेरच मिळते. मित्रांनो, आपण पाहूयात सेकंड मास्टर बेडरूम.
आपण मास्टर बेडरूम पाहता नऊ बाय अकरा. टॉयलेटची साईज आहे चार बाय सहा. मित्रांनो, टू बी एच केचा कार्पेट आहे सहाशे बारा. प्राइस असणार आहे forty six lakhs plus taxes. जर प्रोजेक्टला व्हिजिट करायचे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा, मेसेज करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.